नमस्कार मंडळी, आज पाहू गावाकडची टेस्ट.
गावाकडनं आणलेलं मटण स्वच्छ धुवून घेतले दोन वेळा. तर याच्यात आता मी आलं लसूण पेस्ट घातल्या, थोडीशी मी हळद घालणार आहे. एक अर्ध्या तासासाठी मी असं झाकून ठेवणार. इकडं गॅसवर मी मातीचं भांडं ठेवलं, त्याच्यात 2 चमचे तेल घातले. त्यानंतर इथं मी कांदा चिरून घेते फोडणीसाठी. सोलून घेतलेला आहे पूर्ण, आता चिरून घेते. हे आपलं मॅग्नेट झालेलं आहे. सगळा कांदा घालून घेते त्याच्यामध्ये भाजण्यासाठी. तर मस्तपैकी भाजून घ्यायचा चांगला. कच्चा आहे अजून, थोडासा भाजायला पाहिजे. कांदा भाजलेला आहे चांगला, मस्त भाजलेला आहे. तर आता हे आपण फोडणी टाकायचं आहे. हे गावाकडचं मटण आहे, त्यामुळे मस्त त्याला होणार शिजणार छान. त्याचं रस्सा करू आपण आणि रस्सा आणि भाजी करू मटणाची. त्यात थोडंसं मीठ घालू, म्हणजे पाणी सुटते मिठाला आणि त्यानंतर तिथं शिजतं ते. झाकून ठेवू, मिठाचं पाणी होतं त्यासाठी. 5-10 मिनटं, 5 मिनटं झाले, झाकण काढूया आणि थोडंसं हलवून घ्यायचं. मिठाचं पाणी झाल्यामुळं थोडंसं पाणी होतं त्याच्यात. आता आपण गरम पाणी थोडंसं घालू आणि हे शिजत घालू छानपैकी.
मटणाचा मसाला करण्यासाठी मी गॅसवरती जाळी ठेवल्या, त्याच्यावर एक टोमॅटो, एक कांदा, खोबऱ्याचा वाळलेला तुकडा एक आणि लसूण पाकळ्या ठेवलेल्या आहेत भाजण्यासाठी, त्या भाजून घ्यायच्या आहेत.
यासाठी मी मसाला भाजायला घेतला आहे. त्यात 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरे, अर्धा इंच आलं आहे आणि कोथिंबीर. तर मी हे तीळ आणि जिरे भाजायला घेते. कांदे आणि कांदा, टोमॅटो, लसूण भाजलेला आहे, खोबरं, तर हे भाजायचं राहिले ते भाजून घेते. आता कुकरमध्ये अर्धी वाटी तांदूळ घातले, त्याच्यामध्ये हे बासमती तांदळासारखा वास येतो, हे पान घालते. मी गावाकडून आणलेलं आहे शेतातलं, तर ते आता मी घातले. तर मीठ आपल्या चवीनुसार घातलेलं आहे. मी आता इथं प्लेट ठेवते आणि कुकर लावते भाताचा. आता हे जे भाजलेलं आहे ते चेचून घेते. आता आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो असं चेचून बारीक करायचं आहे.
भाताचा कुकर शिजेपर्यंत आपण इकडे मसाला पाट्यावर मस्तपैकी वाटून घेऊ बारीक एकदम.
आता मातीच्या भांड्यात मी तेल घालते, गरम करायला ठेवलं होतं मी. तापते तोपर्यंत मी चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला 5 चमचे घेतला आहे, धनेपूड 1 चमचा, जिरेपूड 1 चमचा, हळद अर्धा चमचा हा मसाला घेतला आहे. आपण जो पाट्यावर वाटला होता तो. तर तेल तापले, त्याच्यामध्ये हा मसाला घालते. 4 चमचे मसाला घातलेला आहे. मसाला भाजायला तोपर्यंत लाल तिखट म्हणजे चटणी, कांदा लसूण मसाला हा घालते. त्याच्यानंतर धनेपूड, जिरेपूड, हळद घालते. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार घालायचं आहे आपल्या आपल्या, कारण अगोदर मी यात मीठ घातलेलं आहे शिजवताना मटणामध्ये. आता ह्या मटणाचा जो अर्क आहे पाण्यात शिजवले ते आपण यात घालायचं रश्श्यासाठी.
हे अर्क आहे सर्व घालून घ्यायचं मटणाचं जे आपण शिजवलं ते पाणी रश्श्यासाठी. त्यात एका दुसरं पोट घालायचं म्हणजे टेस्ट चांगली येते. एक 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. रश्श्याला उकळी येते, कोथिंबीर घालूया थोडी आणि हलवून घ्यायचं असं छानपैकी. मस्त रस्सा वास येत आहे, छान झालं आहे रस्सा आपला. खूप पातळ पण नाही, खूप घट्ट पण नाही, छान झालेला आहे. मातीचं भांडं ठेवलेलं आहे तापत, तेल घालते मी, बरोबर मोजून पळीभर घातलेला आहे. तापेपर्यंत मसाला मी घेतला आहे. हा 4 चमचे मोजून कांदा लसूण मसाला, मीठ चवीनुसार घ्यायचा, हळद अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा. तर आता तेल तापलेलं आहे, त्याच्यात मी हे मसाले सर्व घालून घेते. मिठासहित सर्व घातलेलं आहे. त्याच्यानंतर ते हलवायचं असं. भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हा राहिलेला मसाला आहे तो सर्वच घालायचा आहे. हा 1-2 चमचे होईल एवढाच मसाला आहे, 1-2 ते 2.5 चमचे, छोटे चमचे. तर ते सर्व घालून असं मस्त तेल सुटेपर्यंत भाजायचं छान, असं तरी यायला पाहिजे. भाजलेला आहे. आधीच आपण मसाला सगळा भाजून घेतला, त्यामुळे एवढं भाजायची काय गरज नाही आहे. तर हे आता शिजवलेलं मटण आपण यात घालूया. पाण्यासहित घालायचं म्हणजे टेस्ट छान येते. अशा प्रकारे सर्व हलवून घ्यायचं. थोडं गरम पाणी करून घातलं तरी चालतंय. तर आता मी हे मसाल्याचं जे राहिलेलं होतं त्या बाउलला ते सर्व गरम पाणी घालून मिक्स करून यात ठेवलेलं आहे. आता हे शिजू द्यायचं या मसाल्यामध्ये, 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे. झालेले आहेत, आपण काढून बघू. चांगली उकळी आलेली आहे. आता हे काढायचं आहे, उतरायचं आहे, शिजलेलं आहे मस्त. मसाल्यामध्ये छान वास सुटला. कोथिंबीर घालायचे, गॅस बंद करायचा आणि सर्व करायला घ्यायचं. आपलं टेस्टी मटण छान झालेलं आहे. पाट्या वरवंट्याची चव त्याला येणार टेस्ट, इतकं सुंदर मटण झालेलं आहे. रस्सा पण आपला लाजवाब झालेला आहे. मस्त पाट्यावरचं वाटण आणि आपला तांबडा रस्सा खूप छान झालेला आहे. मधला भात काढला, किती सुंदर मस्त वास आला आहे. बासमतीचा सुगंध ह्या पानामुळे इतका छान यायला लागला आहे. ते हा तांदूळ बासमती नाही, पण बासमतीचा सुगंध यायला लागला. तुम्ही पण असं हे वासाचं झाड लावून घ्या. आता हे ताट मटणाचं तयार झाले. त्यामध्ये रस्सा, मटण सुक्कं, टोमॅटो, कांदा, लिंबू, भाकरी आणि मस्त भात. या पानामुळं भाताच्या आणि सुगंध वाढलेला आहे. मस्त टेस्ट लागणार आता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
अशा मस्त रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील नोटिफिकेशन मिळवून व्हिडिओचा आनंद घ्या. धन्यवाद.